जय भारत जय संविधान PM Shri योजना अंतर्गत जिल्हा परिषद मराठी मुलांची शाळा जामठी या शाळेला मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानांतर्गत द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक मिळालेलं आहे, पुरस्कार मिळालेला आहे. आणि शाळेला मी प्रत्यक्ष भेट दिली असता शाळा एक चांगल्या पद्धतीनं चांगल्या पेंटिंग्ज वगैरे करून एक सुशोभित केलेलं आहे आणि एक चांगलं डिसिप्लिन या शाळेमध्ये मला पाहायलाच मिळालं. शाळेला द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक पुरस्कार मिळालेला आहे. या शाळेचे जे मुख्याध्यापक विनोद पाटील हे प्रत्यक्ष आपल्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत. सर, एक मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानांतर्गत आपल्याला द्वितीय क्रमांकाचा पुरस्कार मिळालेला आहे, त्याबद्दल आपलं TV24 National News आणि स्टार TV live न्यूजतर्फे हार्दिक अभिनंदन. सर, एक दर्जेदार आणि एक वजनदार असा पुरस्कार आपल्याला प्रदान करण्यात आलेला आहे आणि आपली शाळा जी आहे ती ग्रामीण भागात प्रसिद्धी ज्योतामध्ये आहे आणि शाळेचा एक नावलौकिक आहे. तर या जी शाळेला जो द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक मिळालेलं आहे, या निवडीच्या संदर्भामध्ये आपण काय सांगू शकाल सर, काय सांगाल?
माझी मुख्यमंत्री शाळा सुंदर शाळा यामध्ये आमच्या शाळेचा द्वितीय क्रमांक हा तालुका स्तरावरती आलेला आहे. यामध्ये पहिल्यांदा केंद्रातून निवड करण्यात आली. केंद्रातील जेवढ्या शाळा आहे त्यामध्ये आमच्या शाळेचा प्रथम क्रमांक आला. त्यानंतर तालुक्यामध्ये जेवढ्या केंद्रातून जेवढ्या शाळा आलेल्या होत्या त्यांची तालुकास्तरीय समितीने निवड तपासणी केली आणि त्यामध्ये आमच्या शाळेचा क्रमांक हा द्वितीय क्रमांक आलेला आहे. आमचा क्रमांक हा फक्त आमचा पहिला क्रमांक हा एका मार्काने हुकलेला आहे. तरी आता पुढच्या टप्प्यामध्ये मुख्यमंत्री सुंदर शाळा याचा दुसरा टप्पा हा सुरू आहे. यामध्ये आमचे प्रयत्न सुरू आहे की आमची शाळा हा जिल्हा स्तरावर पहिल्या क्रमांकाने आली पाहिजे.
म्हणजे सर, वेगवेगळ्या निकषाच्या आधारावरती चाचपणी करून आपल्या उल्लेखनीय कार्याची चाचपणी करून आपल्या शाळेची निवड झाली असावी असं या ठिकाणी मी प्रकर्षाने नमूद करतो. सर, एक महत्त्वाचा प्रश्न, एक दर्जेदार आणि एक वजनदार पुरस्कार आपल्याला प्रदान करण्यात आलेला, आपल्या शाळेला प्रदान करण्यात आलेला आणि या पुरस्कार मिळण्यामागे पूर्ण तुम्ही HM आणि संबंधित टीचर टीम म्हणजे शिक्षकवृंद, गावकरी, सरपंच, सन्माननीय सरपंच यांचा मोलाचा सहभाग आहे. या ठिकाणी मी प्रकर्षाने नमूद करतो. सर, एक दर्जेदार आणि एक वजनदार पुरस्कार आपल्याला प्रदान करण्यात आलेला असल्या कारणाने आपलं फ्युचरमध्ये आपलं व्हिजन काय राहणार आहे, आपला मानस काय राहणार आहे, काय सांगाल सर?
मुख्यमंत्री सुंदर शाळेचा हा पुरस्कार मिळाल्याच्या नंतर आमचे शिक्षकवृंद, आमची शालेय व्यवस्थापन समिती आणि आमचे विद्यार्थी यांच्यामध्ये एक आनंदाचं वातावरण आणि एक हुरूप तयार झाला.
आणि आता प्रकर्षाने सगळ्यांना असं वाटतंय आणि आम्हालासुद्धा असं वाटतंय की आमची ही शाळा जिल्हा स्तरावर नव्हे तर विभाग स्तरावर प्रथम आली पाहिजे. त्या दृष्टीने आमचे प्रयत्न सुरू आहे आणि आमच्या शाळा एक मॉडेल शाळा बनली पाहिजे की त्या शाळेला पाहण्यासाठी पूर्ण तालुक्यातून नाही तर जिल्हाभरातून लोक आले पाहिजे आणि एक आमचं अनुकरण त्यांनी केलं पाहिजे. अशा प्रकारची शाळा आम्हाला बनवायची आणि या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या रांगा लागल्या पाहिजे ॲडमिशनसाठी, अशा प्रकारची शाळा बनली पाहिजे असा आमचे प्रयत्न आहे.
सरांनी या ठिकाणी त्यांचं पुढचं व्हिजन या ठिकाणी प्रकर्षाने नमूद केलेलं आहे. एक संकल्पना त्यांनी या ठिकाणी या निर्धार या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. सर, एक दर्जेदार आणि एक वजनदार प्रसिद्धी झोतातला पुरस्कार आपल्याला प्रदान करण्यात आलेला आहे, आपल्या शाळेला प्रदान करण्यात आलेला आहे. आणि यात आपला शिक्षकवृंद, आपण आणि गावकरी सन्माननीय सरपंच यांचा सिंहाचा वाटा आहे. तर आपलं आपण समाजामध्ये सोसायटीमध्ये संदेश काय देऊ इच्छिता या निवडीच्या माध्यमातून काय सांगाल?
मुख्यमंत्री सुंदर शाळा ही जी संकल्पना आहे, माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी अतिशय चांगली योजना म्हणजे उपक्रम हा हाती घेतला आणि त्या याच्यामधून सर्व शाळा याच्यामध्ये उतरलेल्या आहे. आणि याच्यामुळे एक असा फरक पडलेला आहे की प्रत्येक शाळेमध्ये ज्या काही गोष्टीची कमतरता आहे त्यामध्ये समाजाचा सहभाग घेऊन आपली शाळा सुंदर कशी होईल, आपली शाळा गुणवत्तापूर्ण कशी होईल, अशा प्रकारचे प्रत्येकाचे मनापासूनचे प्रयत्न सुरू आहे. आणि मी प्रत्येक गावातील किंवा आपल्या सर्व पालकांना आणि समाजाला हे सांगेल की सर्वांनी आपल्या शाळेकडे लक्ष दिलं पाहिजे. गावाला शाळेचा अभिमान असावा, गावाला शाळेचा अभिमान असावा आणि शाळेला गावाचा आधार असावा. कारण आज आपल्याला जर एक उन्नत भारत घडवायचा असेल तर त्याचं पहिलं पाऊल ही शाळा आहे. ज्या गावची शाळा सुंदर असेल त्या शाळेवर शाळा बघितल्याच्या नंतरच त्या गावाचा काय विकास आहे हे लक्षात येतं.
सरांनी या ठिकाणी एकदम चांगल्या पद्धतीने उदारमतवादाने त्यांचं मत या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे. आणि विद्यार्थी हा विद्येच्या सागरात पोहणारा राजहंस असतो आणि विद्यार्थी आणि शिक्षक यांचं एक अतूट असं अविभाज्य असं नातं असतं, अतूट असं नातं असतं. आणि एक शिक्षक हा समाजामध्ये परिवर्तन घडवण्याचं काम करतो, ज्ञान देण्याचं काम करतो. आणि सरांनी या शाळेला द्वितीय क्रमांकाचा पुरस्कार मिळण्यासाठी त्यांनी आणि त्यांच्या शिक्षकवृंदांनी, पूर्ण गावकऱ्यांनी आणि सन्माननीय सरपंचांनी एक चांगल्या पद्धतीचं त्यांचं वरदान आहे आणि एक दर्जेदार पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. याही पुढे जाऊन सांगतो की एक उडत्या पाखराला परतीची तमान असावी, उडत्या पाखराला परतीची तमान असावी, डोळ्यात नेहमी नवी दिशा असावी. उडत्या पाखराला परतीची तमान असावी, डोळ्यात नेहमी नवी दिशा असावी. घरट्याचे काय बांधता येईल केव्हाही, पण आकाशी झेप घेण्याची जिद्द मात्र मनात असावी. अशी उंच भरारी या शाळेने मारलेली आहे आणि मी या शाळेला प्रत्यक्ष भेट दिलेली आहे.
सर, एक अजून एक प्रश्न महत्त्वाचा आहे की एक दर्जेदार, एक उत्कृष्ट पुरस्कार आपल्याला आपल्या शाळेला प्रदान करण्यात आलेला आहे आणि पूर्ण पंचक्रोशीमध्ये आपली शाळा वाखाणण्यासारखी आहे आणि आज प्रसिद्धी झोतामध्ये आहे, तर या पुरस्काराचं श्रेय आपण कोणाला देऊ इच्छिता सर, काय सांगाल?
अतिशय चांगला प्रश्न विचारला तुम्ही. आमची जी जी शाळा आहे, दुसरा क्रमांक आम्हाला मिळाला आहे. याच्यामध्ये मी माझ्या शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व समिती सदस्य, तसंच माझा सर्व स्टाफ, माझे चिमुकले, या गावातले आमचे विद्यार्थ्यांचे पालक आणि या गावातील सर्व ज्यांनी ज्यांचं आम्हाला सहकार्य लाभले हे सर्वजण, आणि हे काम करत असताना पेंटर असतील किंवा काही ज्यांनी स्वतःहून श्रमदान योगदान दिलेलं आहे, या सर्वांचं याच्यामध्ये योगदान आहे आणि मी शाळेच्या वतीने त्या सर्वांचा ऋणी आहे.
सरांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे की हा पुरस्कार माझा नसून पूर्ण गावकऱ्यांचा आहे आणि या पुरस्कार मिळवण्यामध्ये ज्यांनी ज्यांनी मदत केलेली आहे त्यांचा सिंहाचा वाटा आहे, त्यांना समर्पित सरांनी हा पुरस्कार केलेला आहे. आणि याही पुढे त्यांची वाटचाल जिल्हा स्तरावरती आहे आणि जिल्हा स्तरावरती वेगवेगळे जटिल जे निकष आहे त्याच्यामध्ये कशा पद्धतीने उतरता येईल आणि कशा पद्धतीने आपल्याला तो क्रमांकापर्यंत गाठता येईल यासाठी त्यांची धडपड चालू आहे. त्यांची एक चांगल्या पद्धतीनं त्यांची वाटचाल चालू आहे. आपल्या TV24 National News आणि स्टार TV live न्यूजतर्फे त्यांच्या पुढील भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. Jogirao Surwale, TV24 National News, Star TV live news, chief editor.
माझे नाव सुनील बाबूराव माळी. मी गेल्या 6 वर्षापासून या शाळेमध्ये कार्यरत आहे. जिप PM Shri शाळा आमची झालेली आहे आणि या शाळेमध्ये काम करत असताना माझे असे म्हणणे आहे की जे गोरगरिबांची बहुजनांची मुलं आहे तीच शासनाच्या या शासकीय शाळांमध्ये शिकत असतात. ज्यांच्याकडे पैसे आहेत, पैसेवाले तर खाजगी शाळेमध्ये जात असतात. त्यांचे आईवडील आमच्या शिक्षकांवर विश्वास ठेवून आम्ही त्यांची आईवडिलांसारखी आईसारखी काळजी घेऊ या पद्धतीने ते आमच्याकडे पाठवत असतात. त्यामुळे मिनिट टू मिनिट आम्ही पूर्ण वेळ त्यांची गुणवत्ता कशी वाढेल त्या मुलांचे गुणवत्तेकडे पूर्ण 100% भर देत असतो. तर शेतामध्ये आपण जर एखादा मजूर सांगितला तर तो 200-250 रुपये रोजाने दिवसभर काम करत असतो. आपण त्याला 8-10 घंटा तू बसून राहा असं म्हणत नाही. म्हणून आम्ही पूर्ण क्षमतेने मुलांना गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्याचा प्रयत्न करत असतो. आणि हा जो पुरस्कार मिळाला या पुरस्कारामध्ये आमचे मुख्याध्यापक, पेंटर, गावकरी, आमचे शिक्षक या सर्वांचा सहभाग यासाठी लाभलेला आहे. आम्ही पूर्ण क्षमतेने अजून या पुरस्कारामध्ये कशी वाढ करता येईल आणि या तालुका स्तरावरून जिल्हा स्तरावर, जिल्हा स्तरावरून विभाग स्तरावर कसं जाता येईल यासाठी पूर्ण क्षमतेने प्रामाणिकपणे आम्ही काम करणार आहोत, हे मी पूर्ण 100% असा शब्द देतो.
नमस्कार.
माझी शाळा झीप मराठी शाळा जामठी. माझे नाव अनिल कडू वंजारी. मी इथं जवळजवळ 8 वर्षापासून कार्यरत आहे. तर या 8 वर्षाच्या आधीचा काळ बघितला तर माझे सर्व सहकारी अतिशय चांगले होते. तेव्हापासून तर आजपर्यंत शाळेमध्ये जो उत्तरोत्तर प्रगती होत गेली आणि आज जे बघितलं की आमच्या शाळेला द्वितीय क्रमांक मिळाला आणि मोठं बक्षीस मिळालं आणि हे कौतुकाची थाप आमच्या पाठीवरती मिळाली आमच्या मुख्याध्यापकांच्या आणि आमच्या सर्व टीममुळे. तर आम्ही मुलांना इयत्ता पहिली दुसरीपासूनच सामान्य ज्ञान स्पर्धेचं ज्या स्पर्धा परीक्षा आहे त्यांच्यामध्ये बसवतो आणि जेणेकरून मुलांना एक्स्ट्रा अभ्यास करण्याची ही सवय लागेल. त्यानंतर जसं प्रत्येक हे व्यक्ती जिल्हा परिषद शाळेमधूनच शिकून गेलेले आहे. आज जे खाजगी शाळांचा स्तोम वाढलेला आहे ते कशामुळे वाढला आहे की आम्हाला अशैक्षणिक कामं दिली जातात, ही रिॲलिटी. म्हणून शिक्षकांवर जो आजपर्यंत समाजाने शासनाने जो विश्वास दाखवलेला आहे तो परिपूर्ण करतातच. असं नाही की कुणी काम थोडं कमी जास्त होणारच आहे, कारण प्रत्येक माणसाच्या पाची बोटं सारखे नसतात. तरी शासनाने अशैक्षणिक कामं जर शिक्षकांचे काढून घेतले तर खरंच मराठी शाळा नावलौकिक.